काय बी आपण तिघी चालू पुढं, बाकीच्या बाया मग काय माहिती माय काय मिळतं. मी सकाळी दहाला निघान दहाला निघान आणि अजून मालकीन बेच पत्ता नाही, घराच्या बाहेर निघली नाही अजून. आणि ते काय सखूबाईचं तर व्यवहारात बदलला डायरेक्ट, कपडे न ते न काय माय. हा माय ऐकलं ना कोणता ड्रेस घातला होता म्हणे, मी नाही पाहिला बाई. हं, मी नाही पाहिला. हा मी पाहिला पाहिलं मी काही नाही म्हणा, ड्रेसच होता पंजाबी ड्रेस, एवढं काही नाही. आलं का सगळ्या जणी? सगळ्यांनी आल्या बाई, आपणच आलोय अजून तर घर मालकीचा पत्ता नाही, आपणच जमा झालो इथं. आता माय बाई येईन येईन. आता माय बाई कुठे निघाल्या सगळ्या जणी? सगळ्या सोबतच लगे डबे गिबे घेऊन. अगं मायवन मला तर माहिती नाही काही. आता माय बाई तुला काही माहित नाही? अगं सांगायला चाललं ना सखूबाई आम्ही, तुला सांगितलं नाही सखूबाई ना? अगं माय बाई आता म्हणजे मैत्रिणीलाच नाही सांगितलं काय सखूबाईना? अगं माय बाई मैत्रिणीच काही विसरली वैशाख. यात काय विसरले असन, त्यात काय एवढं लगे मी काय मनाने येऊ शकत नाही काय? येऊ शकते मी, येऊ जाते घरी, येऊ येते डबा घेऊन सनी. काय एवढं इतकं लायदवा करायचं काम नाही बाई, सगळं कळतं मला. ते विसरले असन नाही तर मग कोणा तरी सांगेल असन नाही ना, तुमच्यातलंच कोणा तरी सांगेल असन की राणीला सांगा बुवा म्हणून, आणि तुम्ही सांगितलं नाही, जाळके बाय तुम्ही, तुम्हाला चांगलं वाटत नाही ना आमची मैत्री, हो म्हणून सांगितलं असन तुम्ही. आता माय बाई आम्ही कशाला जाऊ माय तुमच्या मैत्रीवर? हा अवघड झालं आता हे नवल्या भोकाची नवलपरी. काय जी मैत्री कायचं काय व, अशी उलट्या हाताने घेईन ना हाणीन ना तुला. जळत्या म्हणती जळत्या म्हणती कधी बी भट्टक भवाने झिपरे. हे का कसं लागलं हे का तुलाच काऊन लागलं एकटीला, म्हणजे याचा अर्थ तूच जळती. वा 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 म्हणजे तूच जळती म्हणून तुला लागलं. शिवाय वरले काहीचे काही काहीचे काही. चुप हो, चुप बाई राणी चुप. ए मला काय चुप करते काय, तिला चुप कर ना, शिवाय देऊ लागली तिथं. त्या नाही देत शिवाय काही मी, काय बोलू काय राहिली तू? तोंड सामान बोलत जा जरा. भट्टक भवाने कोणाकडची गावभर हिंडत राहते नुसती याच्या घरून त्याच्या दारात त्याच्या दारून त्याच्या दारात. हा हो शहाण्या मानाची माहिती ना तू किती हे येतं, किती किती घरं पुसती माहिती ना. हां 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 मला म्हणते तू तू चाबऱ्या भोकाचे नाव ठेवा लोकाला शामूळ आपल्या नाकाला शिकवते तोही. ए राणी शानपट्टी नको करू, आम्ही सगळ्या सगळ्यांना भिडल्या तो यावर लय मजा येईन तुही. लय जास्त बोल राहिला राणी तू जरा जास्त बोल राहिला बरं का तो. हो कांताबाई या बाया बोल राहिले ते नाही दिसत का तुम्हाला? मीच दिसू राहिले कसे बोल राहिले मला त्या पहा बरं. नाही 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 नाही. तो लय चुकलं बरं का, हो तो जास्त चुकलं. तुमच्या नांदी लागणं आणि झक मारणं बराबर आहे. काय लागते हो मग आमच्या नांदी कशाला लागती? हा झालं सखूबाई सखूबाई आता माय काय झालं हो? आता माय हे दोघे सगळं झाले. अय्यो माय बहीण कपडे तर काही घातले. अय्यो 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 बोला बाया बायाला अरे बाप्पा काय काय झालं काय? अ राणी काय झालं? अहो ह्या बाया पाहा ना कशा भांडू राहिल्या मला सगळ्या सगळ्या. सखूबाई तुम्ही मला सांगितलं नाही गौ सोंगाचा का काही? हां मला दिलं सोडून, त्याच्यामुळे या बाया मला असं करू राहिल्या. पा कशा बाया पाहिलं का? अहो माय सांगितलं नाही तर काय तुला? अरे बरोबर आहे. हां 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 का ग ही कुठे गेली अ, आपली मुनीष माय?
मुन्नी मुन्नीच्या महिला म्हणलं तर पाय सगळ्याला सांग. अगं तू विसरली असं, जाऊ दे. बरं चला आता, चल अं, चला आता माझ्या सांग. हां, इळाने अं, इळा आणि डबा नाही आणला ना म्या. अरे स्वयंपाक शिल्लक आहे मावा स्वयंपाक, चल शिल्लक राहतो मावा स्वयंपाक. लय मोठ्या पोळ्या भाजी आणेल म्या. असं का? बरं ठीक आहे मग, चालते येऊन इकडे जाता. हो चाल.
अ, चला मग सखूबाई, आज तर ड्रेसलेच भारी घातला हो सखूबाई.
माय काय भारी घातलाय बापाला सोपं, एवढी मोठी आंबाबाई जगदंबाबाई कसं दिसू राहिलं ते. माय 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 व. आणि ही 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 पाय दुसरी, तिने बी जगा घातला. माय काय दिसू राहिलं जगा, अगं बाया व. नाही तर काय माय सवाल इथं लय विचारा चालल्या दोघी. हां, इथं नवऱ्याच्या मागं लागला आणि हिच्या धाकान पळून गेला आणि दोघी जबर पटलंय. कुठे आली सारखी वारखे कपडे घालून मॉडर्न सवाल इथं माय. असं आहे बाय, आपलं तर काय करायचं. हां नाही तर काय, चला चला व चला, गप्पा नका करू नका, फुसफुस फुसफुस करू. मला माहिती कोण काय म्हणणार आहे कोण काय नाही. तर माय कपड्यावरून चालला असेल ना गप्पा. हम्म, दुसरं तर काय आहे नाही. हाव सको बाई, बरोबर ओळखलं तुम्ही. नाही बा, माय नाही या राणीचं काय ऐकता. नाही नाही, आमचं दुसरं चाललंय. आम्ही म्हणून राहिलो की लई टाईम झाला बाई, कधी उन्हाचं आता कधी सोंगता गाऊन कधी नाही. हं, दहा वाजून गेले ना, अकरा वाजून झाले. तुम्हाला किती टाईम झाला बाई यायला? इतका उशीर करत असते सको बाई घर ना. जर असं उशीर केला मग आमच्या रोजदारणीचं कसं कसं आहे मग? हं, त्याच्यापेक्षा एक घंटा उशीर करू आम्ही. अहो माय, अं, इथं बबिताचं काही आवरलं नाही, तिला आवरू लागलं जसं म्हणलं चल माय घे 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 घे, नाही तर मग नऊलाच आवरले. बबिताचं माहीत नाही का कसं आवरत नाही लवकर तर मग. हं, पहा ना म्हणतांची सखूबाई बबिताचं करू लागलं. पाय पाय हिच्यामुळे नवरा गेला पळून बबितामुळे, तरी काही लाज नाही जरा, बेशरम हया बेहया बया. तर चला बरं आता बस झाल्या गप्पा फुसूर फुसूर. घ्या पटापटा पाथीन लागा पाथीवर पटपट. सरा सरा सरा. नाही बाई, हे आणले नाही हो सखूबाई. हो मी आता जाते निळे घेऊन येते, विसरलेच पाहिजे तुम्ही. आल्याचा तोर पाथी घ्या, कोणाला कोणाला कोणती कोणती लागते, मी येळे घेऊन येतो तुम्हाला पाथीवर.
बाहेर ना जरा लाज नाही बिनडोकवानाच्या काऊन बडबड करायली व. कशी बोलली ती राणी मला, कशी बोलली पाहिलं, जळवीन बिळवीन केलं, लाज तिला जरशी भवानीला. जाऊ दे ना माय, जाऊ दे ना. ए बाई मला नाही सहन होत हे असं बिलकुल, असं बोललेलं कोणी घेणं देणं विनाकारणच. ही जर माझ्या हातात आली ना भटक भवानी रानटाणी, इथे चांगलं उगा चिरते नालायक कोणीकडची. सगळ्या देखत बोलली मला, चळकी म्हणली मला, जळट्या म्हणली मला, घेणं देणं नालायक वाहनाची कुठली कुत्री. बस कर ग, बस कर, बस कर. तुला काय तुला काय माहिती, तू सोबत जरी झाला असता असं तर कळलं असतं. इतक्या मोठ्या बाया देखत बोलली मला, किती अपमान केला मग तिनं नालायक वाहनाची कोणी अंगडची झिपऱ्या वाहनाची.
सर्व गाळू नका व बाई ना हो, हातातून गाळू नका, मस्त व्यवस्थित ठेवा आणि सरळ सरळ घ्या जरा उन्हातानाचं. तहाना लागल्या असेल तर पाणी प्यायला चला. अं, हा सखूबाई लागल्या ताना, चला बरं प्यायला पाणी.
लागली हिला ताण मंचन दिला. सुखूबाई एवढी पात लावल्यावर मग पाणी पिऊ, मधातच मधातच पात सोडायची आणि पाणी प्यायला जायचं का?
अहं. झालं ग बोलीची बाई, जरा तो मूडले खराब दिसू राहिला आल्यापासून पाहते मी, चेहऱ्यावर कुणाच एवढं राग राग येतोय. हं काही झालं असेल तर सांग ना मला, सांग काय झालं?
काय झालं काय विचारता सुखूबाई, तुम्हाला काय घेणं आहे मग? अहं, काही घेणं नाही तुम्हाला मग.
काय व, पाय आता तू मैत्रीणच बाय मे बी अशी कसं करते बरं तू? घेणं देणं नाहीत कसं आहे, सोबती नसेल तू बी अं, मग.
हा ना, ही राणी किती बोलली मला, सगळ्या बाय देखत आपण गेला मग ना.
राणी ना आता माय बी कसं काय हो, पण राणी तर असं करणार नाही. सांग मला काय झालं सांग पहिल्यापासून.
पहा ना, तुम्हाला कसं राणीची जोड आहे, राणीच्याच नावाचं म्हणता लगे जरा ऐकून घेत नाही तुम्ही. अं? काय म्हणले आता की राणी असं करणार नाही, राणी असं करणार नाही. मग मी असं करेन का? काय वाटतं तुम्हाला, मी करेन का असं?
अगं तू पण नाही करणार असं, पण काय झालं ते तर सांग.
आणि मला म्हणली सगळ्या बाया देखत ह्या की जळती म्हणे तू सखुबाईवर जळती म्हणे, अशी म्हणली बाई. डायरेक्ट जळके जळके म्हणले, जळक्या बाया म्हणल्या. म्हणजे मी बोलत होते आणि मलाच म्हणल्या जळक्या बाया तुम्ही, म्हणजे मलाच म्हणली ना ती, मलाच लागलं ना ती मग.
नाही व नाही व, अशी नाही व तू. अहं, मना नको घेऊ एवढं. राणीचं राणी काही मनातून नाही बोलत हो, सहज बोलून गेली ती. कुठे ताण घेते एवढा, जाऊ दे.
नाही बाई सखुबाई, अहं, मला नाही पटलं बाई ही गोष्ट अजिबात तर नाही.
बरं मी बोलून तिच्याशी. हा चल घ्या पाती लावून पाणी प्यायला बसू आपण, तेव्हा बोलू. हं? ठीक आहे.
हो बाई सखुबाई, सगळ्या देखत मग आपण गेला ना तिला तिला सगळ्या देखत माझी माफी मागायला लागा तेव्हा आता ठीक. मग तिथं काही खरं नाही मग आता राणीचं. हाणीनच मी तिला, मला एकटी भेटली नाही तर कुठं ती, जर तिने मी माफी नाही मागितली ना आणि ती मला एकटं भेटू त्या कुठं एकटं, अशी हाणीन ना तिला झिपट्या ओढू ओढू तिच्या. हो पाहिलं की नाही तरी मग राणीना. हो तिच्या नवऱ्यानं मारलं तिला एवढं असं, अशी हाणीन तिला चंदू चंदू चांगली.
असं काही करू नको माय, असं काही करू नको तू. मी सांगते तिला, सांगते तिला समजून मी, ते माफी माग म्हणून सगळ्या देखत. बस ताण नको घेऊ काही. घ्या सर सर आवरा, पाणी पिऊ मग आपण. हंडा भरून आणते पाण्याचा. हा पाहिलं मित्र हो, एवढं एवढं भांडणं काय हाय का इथं ते भांडणं आलं काय म्हणे किती जिपल्या धरून हाणून मी काय करू आता मी, तुम्ही सांगा बरं. आता माय वावरात आहे ना, याला का भांडणं करू ला देऊ का मी? हां कशी भांडणं करू देऊ मी यायला सांगा. आता का माझ्या डोक्याला कमी ताण आहे, कमी ताण आहे का माझ्या डोक्याला? नवरा गेला कोणा बायासोबत निघून आणि ह्या गहू काढायला आणल्या ह्या बाया, ह्या लागल्या भांडणं करायला. आता कायच करू मी? आणि घरात पोरं पोरं मला विचारते बाबा कुठे, बाबा कुठे, टाबा कुठे. आता काय सांगू द्यायला मी? ताणच बाई माझ्या डोक्याला लयच ताण आहे बाप्पा मित्रा हो. मला चांगलं सजेशन द्या काहीतरी, काय करू मी या सिच्युएशनमध्ये, काय करू? पोरायला काय सांगू, माझ्या नवऱ्याला अ, कसं आणू घरी, या बायांना कसं समजून सांगू, गहू कसा काढू, गहू कसं जमा करू? हां एक माणूस नाही इथं गहू जमा करायला, गहू काढू लागाल मला, मळणी हातातून गहू काढणं लागल. आता मी काय करू? पिंट्याच बाप तर गेला बाया संग, आता काय करू मी? माझे लहान लहान लेकरं आहे. हां आता त्या पोराला, दोन्ही पोराला धरते हाताखाली आणि गहू काढते. पण सगळ्यात जास्त काम तर मला करणं आहे ना. हां मित्रांनो सांगा तुम्हीच काय करू, सांगा तुम्हीच. आता नवऱ्याला घरी कसं परत आणू याचं मला काहीतरी सांगा. चला मग मित्रांनो पाणी आणते मी बायासाठी, दमल्या असतील गहू सोंगू सोंगू, आणि काही जमले असेल भांडणं करू करू, आणि काही दमले असेल माझ्या ड्रेसला नाव ठेव ठेव, असा ड्रेस घातला आणि तसा ड्रेस घातला, आणि काही दमले असेल ना बबिताची आणि मैत्री पाहून नाही का. <laughs> चला मग पाणी आणते मी यायला प्यायला, भट्टक भावाने यायला. हं.
पाय सखुबाई काय म्हणलं तर पाय काय म्हणलं सखुबाई हो. सखुबाई म्हणत होत्या मी राणीची राणीला त्याची माफी मागायला लावते म्हणे. आता बाबे बरं झालं मग, त्या मनासारखं उरायलं. मग मी म्हणलं सखुबाईला की मला माफी नाही मागितली ना तर मी झिपड्या धरून हाईन म्हणलं, राणीच्या नवऱ्याला नसं हाणलं येईल अशी झिपट्या ओढ ओढ ठेचू ठेचू असं हाणीन म्हणलं तिला मी. तर मग सखुबाईच घाबरले ना. हो म्हणले थांब असं काही करू नको, मी लावते म्हणे माफी मागायला. काय बाई बरं आहे बाई, तू लय आगाऊ आहे तू. मग आगाऊच पाहिजे तेव्हा लोक झुरत्यात, नाही तर काय करते मग मी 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 करणार. हां सखुबाई कुठे गेला हो? सखुबाई गेला पाणी आणायला, पाणी प्यायला. अच्छा अच्छा अच्छा, अरे देवा. हं.
ओय मग पाय ना काय बोल. <laughs> तुला हसून नाही म्हणलं का सखूबाईचं आणि बबिताचं? काय करते हसून, काय करते हसून सांग. हा बाई काय बाय भैया लाजा बाई जरा बी यायला का हो? सारखी तर बोलली नसते इकडे गेला का हो? असं काही नवऱ्याने केला असते एखादी सोबत तर हे कुशल घरी जाते इकडे काय मैत्री केली काय, संग मग आल्या काय, आणि बबिता बी कुशल वावरत आली सखूबाईच्या काय. बाप्पा बाप्पा.